हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Bulge. Bulgeचा मराठीत अर्थ फुगवटा, पोक, फुगणे, फुगवणे, फुगवटा येणे, पुढे येणे किंवा खचाखच भरणे होत आहे. Bulgeला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, What is that bulge in your pocket? दुसरा वाक्य आहे, There was a bulge in spending in the early part of the year. तिसरा वाक्य आहे, The graph shows a bulge in the birth rate. चौथा वाक्य आहे, The moon's gravity pulls the waters of the earth into a bulge.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.